अहिल्यानगर छत्रपती संभाजीनगर रस्त्यावर टँकरची दुचाकीला धडक, युवतीचा मृत्यू. टँकरने दुचाकीला दिलेल्या धडकेत युवतीचा मृत्यू झाला असून तिचे वडील गंभीर जखमी झाले आहेत. अहिल्यानगर छत्रपती संभाजीनगर रस्त्यावर सैन्य दलाच्या CQAV गेटसमोर रविवार दिनांक 11 मे रोजी सकाळी 7:30 ते 8च्या दरम्यान हा अपघात झाला. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. जान्हवी विश्वनाथ शेळके, वयवर्ष 20, राहणार गुलमोहर रस्ता असे मयत युवतीचे नाव असून तिचे वडील विश्वनाथ शेळके हे जखमी झाले आहेत. त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. विश्वनाथ शेळके आणि मुलगी जान्हवी हे अहिल्यानगर छत्रपती संभाजीनगर महामार्गावरून दुचाकीने प्रवास करत असताना त्यांच्या दुचाकीला टँकरने धडक दिली. या धडकेत जान्हवीचा मृत्यू झाला तर विश्वनाथ जखमी झाले आहेत. घटनेची माहिती तोफखाना पोलिसांना मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. टँकर ताब्यात घेतला असता सदरचा टँकर अमोल बोखारे हा चालवित असल्याचं समोर आलं. या प्रकरणी अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक अमोल गायधनी हे करत आहेत.